नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. पुण्याचे माजी महापौर आणि सध्या केंद्रात सहकार राज्यमंत्री असलेले मुरलीधर मोहोळ आता वादाच्या भोवऱ्यात सापडले. पुण्यातील जैन बोर्डिंग विक्री प्रकरणात मोहोळ यांच्यावर तब्बल 3,000 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले. शेतकरी संघटनेचे Raju Shetti आणि शिवसेना शिंदे गटाचे Ravindra Dhangekar यांनी थेट मोहोळ यांचं नाव घेतलंय. या प्रकरणामुळे आता मुरलीधर मोहोळ यांच्या संपत्तीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. नेमकी मोहोळ यांची संपत्ती किती आणि ज्या गोखले डेव्हलपर्सने ही जमीन विकत घेतली त्यात मोहोळ यांचा रोल नेमका काय, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Bap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय म्हणता धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर. हे वाक्य आमचं नाही तर हे वाक्य आहे पुण्याचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते Ravindra Dhangekar यांचं. धंगेकरांनी फेसबुकवर पोस्ट करत मुरलीधर मोहोळ यांना चांगलंच डिवचलंय. आता हे प्रकरण काय आहे ते पुढे समजून घेऊच, पण त्या अगोदर ज्यांना धंगेकर जमीन चोर म्हणतायत त्या मुरलीधर मोहोळ यांची संपत्ती नेमकी किती आहे ते जाणून घेऊयात. 2024 लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरतेवेळी मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार मोहोळ आणि त्यांची पत्नी आणि 2 मुली यांच्या नावावर एकूण जंगम मालमत्ता 5,26,76,788 रुपये इतकी आहे. यात मोहोळ यांच्याकडे फक्त 9,192 रुपयांची रोख तर त्यांच्या पत्नीकडे 1,21,124 रुपयांची रोख रक्कम असल्याची माहिती नमूद केली आहे. या व्यतिरिक्त मोहोळ यांच्या नावावर बँकेमध्ये 66,74,207 रुपयांच्या ठेवी आहेत, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर 2,71,273 रुपयांच्या ठेवी आहेत, तर त्यांच्या एका मुलीच्या नावावर 49,981 रुपये तर दुसऱ्या मुलीच्या नावावर 10,689 रुपये इतक्या ठेवी आहेत. हा झाला मोहोळ यांच्या जंगम मालमत्तेचा तपशील. आता त्यांच्या स्थावर मालमत्तेबद्दल जाणून घेऊयात. मोहोळ यांची एकूण स्थावर मालमत्ता 19,05,67,695 इतकी आहे, ज्यामध्ये मुठा गावात 36 गुंठे जमीन, कासारांबोळी येथे 27 गुंठे, भूगावात 14 गुंठे जमीन, तर वाई तालुक्यातील एरोली गावात 3.18 एकर जमीन आहे. या व्यतिरिक्त पुण्याच्या कोथरूडमध्ये एक 5,254 स्क्वेअर फुटाचा बंगला असून त्याची किंमत 5,47,81,114 इतकी आहे, तर 450 स्क्वेअर फूटच्या फ्लॅटची किंमत 34,40,000 इतकी आहे. सोबतच मोहोळ यांच्या परिवारात 41 तोळे सोन्याचे दागिने तर 22,14,382 रुपयांची एक वाहनाची नोंद आहे. अर्थात सोनं 29,45,000, स्थावर मालमत्ता 19 कोटी 50 लाख, बँकेतील ठेवी 66,74,000, कर्ज 14,85,000, वाहन 22,14,000 आणि शेअर्स 3 कोटी 96 लाख. या सगळ्यांची बेरीज केली तर मोहोळ यांची एकूण संपत्ती 24,32,44,483 रुपये इतकी आहे. मोहोळ यांच्या संपत्तीचा हा आकडा मार्च 2024 पर्यंतचा आहे. त्यानंतर तर आतापर्यंत त्यांच्या संपत्तीत किती वाढ किंवा घट झाली याचा तपशील अद्याप उपलब्ध नाहीये.
एकीकडे मोहोळ यांनी आपल्या शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार त्यांची संपत्ती 24 ते 25 कोटीच्या दरम्यान आहे, पण सध्या त्यांच्यावर ज्या घोटाळ्याचे आरोप केले जात आहेत त्या घोटाळ्याचा आकडा मात्र 3,000 कोटींच्या घरात जातोय. आता ते प्रकरण नेमकं काय ते थोडक्यात समजून घेऊयात. पुण्यामध्ये 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी सर्वसामान्य तरुणांच्या शिक्षणासाठी जैन बोर्डिंग हे वसतिगृह उभारलं. इथे विद्यार्थ्यांसाठी निवासाची सोय तर होतीच, पण त्याचबरोबर एक जैन मंदिरही उभारण्यात आलं होतं. पण आता याच ठिकाणाभोवती मोठा वाद पेटलाय. वसतिगृहाचं विश्वस्त मंडळ या जागेवर नियंत्रण ठेवून ती डेव्हलप करण्याच्या तयारीत होतं. समाजाने त्याला विरोध केला, कारण ही जागा समाजाची संपत्ती आहे, कोणाच्याही वैयक्तिक फायद्याची नाही. मात्र काही दिवसांपूर्वी ही जागा परस्पर हडप करून विकण्यात आली असा गंभीर आरोप जैन समाजाकडून करण्यात आला. त्यात सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे धर्मादाय आयुक्तांनी या विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम आणि कायद्यांची पायमल्ली केल्याचं म्हटलं जातंय. आणि या प्रकरणात आता आणखी एक आरोप चर्चेत आहे की या जमीन व्यवहाराशी संबंधित असलेल्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संबंध असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात विरोधकांकडून आरोप केले जात आहेत की या जागेची किंमत 3,000 कोटींच्या घरात आहे, तर मुरलीधर मोहोळ यांनी दबाव निर्माण करून ही जागा फक्त 230 कोटींना विक्री करण्यास भाग पाडलं. या प्रकरणात धर्मादाय आयुक्तांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. या प्रकरणात Raju Shetti आणि Ravindra Dhangekar यांनी मुरलीधर मोहोळांवर गंभीर आरोप केले, तर मोहोळ यांनी स्पष्टीकरण देताना सर्व आरोप फेटाळून लावलेत. पण या निमित्ताने मोहोळ बॅकफुटला गेलेत हे चित्र सध्या स्पष्ट होतंय. तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि पैसा पाणीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याच्या संपत्तीबद्दल जाणून घ्यायला आवडेल तेही सांगा.